नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज बनवणार आहे बुंदीचे लाडू. तर त्यासाठी मी इथं बेसन अर्धा किलो घेतलेला आहे. हे पहा, बरोबर मोजून घ्यायचं आहे अर्धा किलो. अर्धा किलो बेसनासाठी अर्धा किलो साखर. बुंदीच्या लाडवासाठी मगाशी मी दाखवलं, इथं अर्धा किलो बेसन घेतलं आहे, अर्धा किलो साखर घेतली आहे, पाववाटी तूप घ्यायचं आहे आणि चिमूटभर मीठ घ्यायचं आहे, म्हणजे पाव चमचा घ्यायचा आहे. अर्धा किलो पिठाला पाव चमचा मीठ घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही वेलची पावडर पाव चमचा आणि पाणी घेतलं आहे थोडंसं. आणि तळणीसाठी आपल्याला तेलसुद्धा लागणार आहे. चला तर कसं करायचं आहे हे मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला इथे सांगणार आहे आणि दाखवणार आहे. चला तर मग लवकरच सुरुवात करूया. बुंदी करण्यासाठी आपण हे अर्धा किलो चण्याचं पीठ आहे, ह्या मोठ्या पातेल्यामध्ये मी काढून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता काय करायचं आहे आपल्याला, पाव चमचा म्हणजे साधारण एवढं असं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे लाडवाला टेस्ट छान येईल. आणि हे एवढं पाववाटी तूप आहे, तर हे आपल्याला कडकडीत असं गरम करून याच्यामध्ये घालायचं आहे. हे तूप आता इथे गरम होत आहे. हे गरम झालं की मग आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. हे पहा, आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ कालवून घ्यायचं आहे. आता पीठ सगळं एकसारखं कालवलं जावं, कुठेही गुठळ्या वगैरे राहू नयेत म्हणून मी या विस्करचा वापर करत आहे. हे पहा, असं छान कालवलं जातं पीठ एकसारखं. आपल्याला आणखी थोडीशी पाण्याची गरज आहे, मी पाणी टाकून घेते आता त्याच्यात. हे पहा, मला ना एवढं कपभर पाणी लागलं आहे, चमचाभर पाणी उरलेलं आहे त्याच्यामध्ये. हे आपण थोडंसं आता बाजूला ठेवूया. पीठ तर भिजवून झालेलं आहे, हे झाकून आपण बाजूला ठेवूया एक 10 मिनिटाकरता. आता आपण बुंदी तळण्यासाठी ही मोठी कढई घेतली आहे मी, त्याच्यामध्ये तेल टाकून तापायला ठेवलं आहे. थोडीशी पसरट अशी कढई घ्या, म्हणजे बुंदी तळायला सोपी जाते. हा पहा, बुंदी पाडायला मी असा झाऱ्या वापरणार आहे. आणि माझ्याकडे असे 2 फूड कलर आहेत, एक ग्रीन कलर आहे आणि हा पिंक कलर आहे. तर हे 2 कलरचे पण एक एक बोलभर पीठ करून घेऊया आपण या 2 कलरचे. आणि मध्ये मध्ये टाकले त्या बुंदीच्या मध्ये की छान दिसतं, लाडू छान दिसतो. हे पहा, एका याच्यामध्ये मी हा ग्रीन कलर टाकून घेते, थोडे थोडेच टाकू ते. हे पहा, याच्यामध्ये हा पिंक कलर टाकते.
हे पहा, हा पिंक कलर एक झाला. आता हे दोन बोल आपण बाजूला ठेवूया आणि सगळ्यात शेवटी काढूया. आहे इथेही परात घेतली आहे तळलेल्या बुंद्या काढायला आपल्याला. आणि आपण आता थोडीशी ट्रायल घेऊन बघूया. म्हणजे काय करायचं आता, सुरुवातीला पहिल्यांदा कसं आहे, आपलं तेल कडकडीत तापलेलं पाहिजे. तेलाचं टेम्परेचर हायच पाहिजे, म्हणजे अगदी कमी तापलेलं वगैरे असं तेल नाही चालणार. तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे, तरच आपली बुंदी छान पडेल. पडते तर छान. तेलही आपलं छान तापलेलं आहे. तर थोडंसं पाणी घालावं लागेल आपल्याला पिठामध्ये अजून. गॅसची फ्लेम कमी करायची आहे, कारण बुंदी जास्त आपल्याला कडक करून चालणार नाही. कडक जर तळली गेली ना तर त्यात पाक नाही शिरणार. हे अशी पहा, अशीच काढायची आहे. तर पिठाची आपण कन्सिस्टन्सी व्यवस्थित करून घेऊया. एक 2 चमचे मी पाणी घालून घेते त्यात. इथे मी पसरट भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळी झारा वापरून झाला की त्याच्यामध्ये असा बुडवून पुसून घ्यायचा आहे, स्वच्छ करून. झाऱ्या नेहमी स्वच्छच घ्यायचा आहे, त्याला पीठ असं लागलेलं नको आहे प्रत्येक वेळी. हे पहा, पिठामध्ये पण मी थोडंसं पाणी घालून त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित करून घेतलेली आहे. हे पहा, अशी. इकडे तेलही तापलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची, लो करायची, म्हणजे मग कसं जास्त बुंदी आपली कडक होणार नाही. हे पहा, एकदम गोल गरगरीत पडली आहे मोत्यांसारखी. हे मी सगळी बुंदी आता तळून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि HYPE hype असं बटन असतं तिथे पण क्लिक करा. एकदम गोल गरगरीत मोत्यासारखी बुंदी पडत आहे. पहा, पिठाची कन्सिस्टन्सी परफेक्ट झालेली आहे. तुम्ही पण या मेजरमेंटप्रमाणे घेऊन करा, तुमची पण बुंदीचे लाडू एकदम परफेक्ट येतील, अजिबात चुकणार नाही. कळ्या पाडून झाल्या आहेत, तळून झाल्या आहेत. हे पहा, मस्त दिसत आहेत किती. आता आपण काय करूया, या पातेल्यामध्ये साखरेचा पाक बनवून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये ते टाकून घेऊया. आपलं अर्धा किलो पीठ होतं तर मी साखरसुद्धा अर्धा किलोच घेतली आहे. ती साखर घ्यायची आहे याच्यामध्ये आधी. मग साखर बुडेल एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे.
आणि आता हे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. हे पहा, फेस आला आहे चांगलाच. आता आपण काय करूया, याच्यामध्ये ना मी हे 1 चमचाभर दूध टाकून घेते, म्हणजे साखरेची जी मळी आहे ती सगळी वर येईल. मग ती आपण काढून घेऊया नंतर. काळं काळं येतं असं, मळ असतो साखरेचा, तो येईल वर. हे पहा, हे असं मळ आलं ना, काळं काळं दिसतंय ना, हे आपल्याला सगळं आता असं काढून घ्यायचं आहे. हे पहा, आता पाक आपला स्वच्छ झालेला आहे. मळी काढून घेतली आपण त्याच्यातली. आता आपण त्याच्यात अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेऊया. याच्यातला एवढा वाटीभर किंवा अर्धी वाटी हा कच्चा पाक आहे तो बाजूला काढून घेऊया. कशासाठी काढून घ्यायचं आहे तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आता त्याच्यामध्ये आपण हा लिंबाचा रस आहे तो टाकून घेऊया. म्हणजे काय होईल, या साखरेचा पाक जर जाडा झाला तर फार पुढे गेला तर त्याची साखर होते ना, ती लाडवावर पहा कधी कधी साखरेचे कण दिसतात, ते तसे दिसणार नाही, म्हणून लिंबाचा रस थोडासा टाकून घ्यायचा. अजून याला 5 ते 7 मिनिटं ठेवावं लागेल. पहा, हा एक तारी पाक झालाय का आपण चेक करूया. काय करायचं, हे पहा, याच्यावर घेते, थोडासा फुंकून थंड करूया. गॅस मी मंद करतेय. हे पहा, हा अजून झालेला नाहीये. 1-2 मिनिट आपल्याला आणखी याला ठेवावं लागेल वर. हे पहा, अजून कच्चाच आहे हा पाक. हे पहा, पाक झालेला आहे आपला. हे पहा, तार दिसते तुम्हाला, तार येते. तर पाक झालेला आहे. गॅस बंद करूया आपण आणि त्या पाकामध्ये मी ही बुंदी टाकून घेते. हे पहा, मला ते पातेलं छोटं पडलं म्हणून मी या मोठ्या परातीमध्ये, हे पहा, बुंदीने पाक सगळा शोषून घेतलेला आहे.
5च मिनिटात. आता मघाशी जो आपण वाटीभर पाक ठेवला होता ना, तो इथे गरम करून घेते मी थोडासा. तसा तो गरमच आहे, तो आता मी याच्यावर टाकून घेते बुंदीवर. हे पहा, तो वाटीभर पाक मी कडकडीत गरम करून घेतला आहे आणि तो याच्यावर मी टाकून घेते. आता हे परत आपल्याला असं छान खालीवर करून घ्यायचं आहे. चला आता आपण हे झाकून ठेवूया. हे पहा, एकदम मऊ लुसलुशीत असे छान रसरशीत लाडू तयार झाले आहेत. हे पहा,
माझे 40 लाडू तयार झाले आहेत बांधून.
एकदम
मऊ लुसलुशीत
रसरशीत असे हे बुंदीचे लाडू परफेक्ट प्रमाणासह तुम्ही कधीच चुकणार नाही.
किती सुंदर झालेत पहा.
आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर
करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट
रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या
Swadgatha चॅनलला. लवकरच भेटू
नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह.